ज्यावेळेला आमच्या खासदारकीच्या आमदारकीच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला कार्यकर्त्यांनी जीव तोडून काम केलेलं आहे. गावात भावात भावकीत गावकीत नातेवाईकात संघर्ष केलेला आहे. आता त्यांच्यासाठी आम्ही संघर्ष करणार. महायुतीमध्ये ठरलं तर ठीक आहे, नाही ठरलं तरी ठीक आहे. तयारी तर पूर्ण आहे, परंतु आम्ही पहिलं महायुतीला प्राधान्य देणार आहोत. दुसऱ्याच्या कुठच्याही आरक्षणाला धक्का न पोचता द्यावं ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचं वारं वाहत आहे आणि संपूर्णतः रणधुमाळी देखील सुरू आहे. raigad जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, या निवडणुका ज्या आहेत त्या चुरसपूर्ण होणार आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी खास एक्सक्लुझिव्ह बातचीत करण्यासाठी राज्याचे फलोत्पादन आणि रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले आहेत. शेठ, दीपावलीच्या तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा आपल्याला.
सर, काय सांगाल, ज्या पद्धतीनं raigad जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे 3 आमदार आहेत आणि एकूणच वातावरण जर बघितलं तर संपूर्णतः जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शिंदेसेना ही ती सज्ज झालेली आहे. कशा पद्धतीची तयारी आहे आणि किती जागा या ठिकाणी मिळण्याची अपेक्षा आहे?
तयारी तर पूर्ण आहे, परंतु आम्ही पहिलं महायुतीला प्राधान्य देणार आहोत. महायुतीमध्ये ठरलं तर ठीक आहे, नाही ठरलं तरी ठीक आहे, परंतु आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा हे तिघंजणं जो काही निर्णय घेतील तो आम्ही शिरसावध मानायचं ठरवलेलं आहे आणि म्हणून ही सगळी धावपळ आहे.
सर, आपण जर बघितलं तर raigad जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि raigad जिल्ह्यामध्ये जी शिवसेनेच्या माध्यमातून निर्णय घेण्याचे जे अधिकार आहेत, राईट्स आहेत, ते आपल्याकडे आहेत. प्रदेशाध्यक्षांनी आपण एका सभेमध्ये त्या ठिकाणी त्यांना जिल्हा परिषद निवडणुकीसाठी एक फॉर्म्युला ठेवलेला, तो फॉर्म्युला काय नेमका आणि तो राष्ट्रवादी स्वीकारते का?
आज आमचा फॉर्म्युला असा आहे की आम्ही 7 आमदार आहोत, 15 तालुके आहेत, 59 सीट आहेत जिल्हा परिषदच्या, आणि त्यामध्ये आमचा फॉर्म्युला असा होता की 8 7 56, त्याच्यामुळे 7 आमदारांना 8-8 सीट आल्या जर 3 सीट राहत आहेत त्या तिन्ही पक्षांना एक एक घेऊन हे करावं. आणि ही वस्तुस्थिती आहे प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघात. जर एखाद्याला असं वाटलं की आमचे लय जवळचे कार्यकर्ते आहेत त्यांना एखाद 2 सीट इकडच्या द्याव्या, तर आमच्या पण कार्यकर्त्यांना तिकडच्या द्याव्या, म्हणजे समतोल राखावा हा त्यातला मतितार्थ आहे. परंतु जर समोरच्यांचा जर आम्ही तर फॉर्म्युला ठेवलेला आहे, त्यांना जर मान्य झाला तर ठीक आहे, नाही झाला तर ठीक आहे. आम्ही आमची तयारी पूर्ण केलेली आहे. भारतीय जनता पार्टीने आमची चर्चा चालू आहे.
सर, मुंबई ठाणे महानगरपालिकेमध्ये जर बघितलं तर पहिल्यांदाच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित निवडणूक लढत आहेत आणि मराठी माणसाचा जर टक्का बघितला मतदानाचा, तो कशा पद्धतीनं डायव्हर्ट होईल, आपली जे महायुती आहे त्याला कशा पद्धतीनं त्या ठिकाणी फटका बसेल, काय गणितं आहेत? आपण देखील मुंबई आणि ठाण्यामध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी एकत्रितपणे महायुती निवडणूक लढवणार आहे, राज्यामध्ये स्वतंत्र आपण निवडणुका लढवणार आहोत. कसं गणित बघता? आपण खूप राजकीय विश्लेषक आहात, कसं बघताय?
प्रश्न असा आहे महायुतीमध्ये लढावं हे वरच्या नेत्यांचं म्हणणं आहे. मी मगाशी सांगितलं, काही ठिकाणी अपवाद असू शकतात, तिथं मैत्रीपूर्ण पण लढती होतील, परंतु जास्तीत जास्त महायुतीमध्ये जर लढलो तर सर्वच्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद पंचायत समित्या ह्या महायुतीकडे राहू शकतात, हे तुम्हाला आज आम्ही सांगतो. ठीक आहे, आता वरच्या पातळीवरनं आदेश आल्यानंतर प्रत्येक खालच्या पातळीवरच्या लीडर लोकांनी ते पालन करणं गरजेचं आहे आणि ते काही ठिकाणी होईल, पण काही ठिकाणी थोडा अपमात्मक परिस्थितीला पाठीपुढं सरकावं लागेल. पण आमची सगळ्यांची धारणा आहे की एकत्र येऊन लढलो तर आपण लय पुढे जाऊ,
सर, रायगडमध्ये पालकमंत्री पदाचा जो संघर्ष आहे तो काही केल्या मिटत नाही आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना प्रत्येक जण आणि प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी पालकमंत्री पदासाठी अट्टहास करतोय आणि दावा देखील करतोय. अशा परिस्थितीमध्ये मनं कलुषित झालेली आहेत. अनेक ठिकाणचे कार्यकर्ते असतील किंवा नेते देखील आपण बघतोय की एकमेकांवर शाब्दिक चिखलफेक करतायत. याचा परिणाम जो आहे तो तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये आणि या ज्या महायुतीच्या ज्या जागा निवडून आणणं याच्यावर होईल का, कसं बघ?
असं काय वाटत नाही आहे. कारण आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही जे काही विकास कामं केलेली आहे, कामाच्या संदर्भामध्ये जे आता महायुतीची घोडदौड सुरू आहे हे आपण पाहताय. आता आपण परवा पडलेला अवकाळी पाऊस, पूर परिस्थिती ह्या सगळ्याला आम्ही सामोरं जातो आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेला विश्वास आहे की आमची महायुती ही भक्कम आहे आणि कुठलेही आव्हान पेळायला आम्ही तयार आहोत. ते एकत्र येवो, काही हो. आणि अजून जर तर की बात आहे, त्यांचे अजून काही डिक्लेरेशन कुठं झालेलं नाही, परंतु आम्ही आमची तयारीला लागलेलो आहोत.
शिवसेना नेते संजय राऊत आहेत, त्यांनी जे एक विधान केलं आहे ते आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे की देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा पक्ष फोडायचा आहे, असा आरोप त्यांनी थेट राऊतांनी केला आहे.
आरोप करायला काय पैसे द्यावे लागत नाहीत आणि आरोप नाही करणार ते संजय राऊत कसले असणार? म्हणून संजय राऊतांच्या बोलण्याला किती गांभीर्याने कोणी घ्यावं हे तुम्ही ठरवायला पाहिजे असं मला वाटतंय.
सर, रोहित पवार म्हणालेले आहेत की मध्यमवर्ती कंत्राटदार जे आहेत ते मध्यमवर्गीय, त्यांचे 80,000 कोटीची बिलं थकबाकी आहेत, मात्र नवीन जे 54 आमदार जे आहेत त्यांना त्या ठिकाणी 5-5 कोटी प्रत्येकी दिले.
म्हणणं आपलं बरोबर आहे. 5-5 कोटी जे दिलेले आहेत ते नवीन आमदारांना दिलेले आहेत आणि नवीन आमदार, कारण आम्हाला भरपूर पैसे 2.5 वर्षापासून आम्हाला मिळालेले आहेत. एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, अजितदादा, आणि आता स्वतः देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. परंतु की जे आता परवा महापूर आला त्याला पण मदत करणं गरजेचं. आपलेच शेतकरी कुटुंब आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांनाही दर महिन्याला आपल्याला पैसे देणं गरजेचं आहे. तेव्हा आम्ही काही जुन्या आमदारांनी थोडं समजून घेतलेलं आहे आणि नवीन आमदारांना जे 5-5 कोटी दिलेले आहेत त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण.
तर राज्यामध्ये जर आपण बघितलं तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी एकत्र आहे, bhajap एकत्र आहे, शिवसेना एकत्र आहे. मात्र जर बघितलं तर तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांना फोडण्याकडे तुमचा कल कमी आहे, पक्षामध्ये प्रवेश करण्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी आघाडीचा महायुतीचा धर्म पाळताय. पण तुम्ही जर बघितलं तर सुनीलतटकरे साहेबांचे जे राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते आहेत ते त्यांच्यात पक्षप्रवेश खूप होत आहे आणि खूप मोठमोठे पदाधिकारी तुमच्याकडे येतात आणि ते देखील शिवसेनेचे पदाधिकारी घेत आहेत. हा संघर्ष कसा चालू आहे?
हा संघर्ष तसाच आहे, कारण त्यांनी काही पहिल्या सुरुवाती केलेल्या आहेत आणि त्या सुरुवातीला जशाच तसं उत्तर देण्याचं काम आम्ही करतो आहे. पहिला आमचा फॉर्म्युला असा ठरला होता की कोणीही एकमेकाचे लोक घ्यायचे नाहीत, परंतु की ज्यावेळेला त्यांनी सुरुवात केल्यानंतर मग आमच्या पण कार्यकर्त्यांनी सुरुवात केली आणि आता जे काय होतं आहे ते होतं आहे, ते आमच्या आम्ही त्यांचे घेतो आहे, याच्या पलीकडे काही नाही.
महाराष्ट्रामध्ये आपलं वलय जे आहे ते पक्षात संघटनेचं वलय मोठं आहे. कार्यकर्त्यांमध्ये कशी जान फुंकाल? जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि काटेकी टक्कर म्हणता येईल, कार्यकर्त्यांना आव्हान काय आहे?
कार्यकर्त्यांना आव्हान असं आहे की हीच ती वेळ आहे. ज्यावेळेला आमच्या खासदारकीच्या आमदारकीच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला कार्यकर्त्यांनी जीव तोडून काम केलेलं आहे. गावात भावात भावकीत गावकीत नातेवाईकात संघर्ष केलेला आहे. आता त्यांच्यासाठी आम्ही संघर्ष करणार आणि जे कार्यकर्ते आमचे उभे राहतील त्यांना आम्ही निवडून आणणार.
मिनी मंत्रालय म्हणून जिल्हा परिषद आणि कोट्यावधीचा निधी त्या ठिकाणी मिळतो, त्याच्यामुळं जिल्हा परिषदेवर ज्याची पकड आहे तो raigad जिल्ह्यामध्ये किंग समजला जाईल. मंत्रीपदं आपल्याकडे आहेत आणि संघटनात्मकदृष्ट्या देखील शिवसेना त्या ठिकाणी वाढते, परंतु जर जिल्हा परिषदेवर आपला भगवा झेंडा फडकला तर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बदल होऊ शकतो. त्यामुळं प्रत्येक पक्ष जो आहे स्पर्धेतला तो त्या ठिकाणी जिल्हा परिषदेवर आपलाच झेंडा फडकवायला बघतोय. शिवसेना कशा तयारीत आहे?
आम्ही मगाशी सांगितलं, एकतर आम्ही पूर्ण ताकदीनिशी उतरतो, लढायचं तर मग पूर्ण ताकदीनिशी, आणि त्या अनुषंगाने आमचं काम चालू आहे. आम्ही मगाशी सांगितलं, जर का वरिष्ठांनी युतीचा धर्म पाळण्याचं जर सांगितलं ठरलं आणि खालच्या लोकांनी ठरवलं तरी आमची तयारी आहे, अन्यथा एकला चलो ती आमची तयारी.
आपण राज्याचे फलोत्पादन मंत्री आहात आणि शेतकऱ्याचा अतिशय जीवाभावाचा प्रश्न या ठिकाणी कोकणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महापूर आला, अतिवृष्टी आली, अवकाळी पावसात पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त होतोय. सरकारचे घटक म्हणून मंत्री म्हणून काय भूमिका आहे, निधी कशा पद्धतीनं पोहोचवत आहे?
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अवकाळी पाऊस झाला, गारपीट झाली मधल्या काळात आणि आता महापूर आला. त्यामध्ये यावेळेला आम्ही कोकण पुरापासून वाचलेलो आहोत. अवकाळी पाऊस आता आहे तो चालू आहे समजा, परंतु ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं त्या त्या ठिकाणी भरपाई त्यांनाही मिळणार. काही प्रमाणात चालूही झालेलं आहे, तुम्ही चौकशी करा. आणि जर कुठं काय काय कागदोपत्री काय टेक्निकल बाबीमध्ये जर ते काय राहिलं असेल तर ते आम्ही दुरुस्त करून त्यांना आम्ही देऊ.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा एक प्रश्न आहे जो तिथल्या भूमिपुत्रांना, स्थानिकांचे जे प्रकल्पग्रस्तांचे भूमिपुत्रांचे तारणहार होते, अग्रगण्य नेते होते दिबा पाटील साहेबांचं नाव त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. सरकारची भूमिका काय, विलंब का होतोय? आता एअरपोर्टचं उद्घाटन देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते झालं. शिवसेनेची, शिंदे शिवसेनेची भूमिका काय?
हे बघा, आता जे काय भूमिपुत्रांचं म्हणणं आहे ते रास्त आहे, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. त्याला आमचा काही कोणाचा विरोध पण नाही आहे किंवा काय नाही आहे. आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या नेत्याचं किंवा आपल्या याचं नाव असावं, त्या अनुषंगाने त्यांची मागणी आहे. आता जे मान्य करणं काय करणं हे देशाचे पंतप्रधान आणि वरनं ते होणार आहे. हे काय आमच्या राज्य शासनाच्या हातामधलं काम नाही, कारण एअरपोर्ट, रेल्वे हे सगळी मोठी हे आपल्याला माहिती आहे की केंद्राच्या स्थानी असतात आणि म्हणून केंद्र सरकार जो निर्णय घेईल तो घेईल.
लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पैसे दिले गेले, मात्र आता त्या लाडक्या बहिणींची संख्या घटलेली आहे. आज भाऊबीज आहे, भविष्याच्या काळामध्ये ज्या इतर महिला ज्या आहेत त्या नाराज आहेत, त्यांना कशा पद्धतीनं तुम्ही सावराल?
मी मगाशी सांगितलं, लाडक्या बहिणींचे दर महिन्याला पैसे वेळेवर मिळत आहेत, त्या खुश आहेत. फक्त जे काय चुकीचे त्यावेळेला नोंदी झाल्यात त्या कमी करणं तर गरजेचं आहे. बा तुमच्याकडे फोर व्हीलर आहे, तुम्ही चांगले सरकारी कर्मचारी आहात किंवा अनेक काही बाबीमध्ये आहात. आता काल आपण ऐकलं की जवळजवळ 2400 का किती पुरुषांच्या नावावरती पैसे पडले, म्हणजे चुकीचंच झालं, मग ते दुरुस्त नको करायला. त्यामुळे बहिणी कोणी नाराज नाही होणार नाहीत आणि आम्ही जे पैसे देतोय ते कायमचे देऊ, बंद करणार नाही.
सर, राज्यामध्ये विविध समाज घटक आहेत, मराठा असेल, OBC असेल, धनगर असेल, वंजारी असेल, बेलदार असेल, सर्वच जे समाज घटक आहेत ते आरक्षणाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतात. त्यामध्ये आदिवासी समाज आहे, SC ST आहे, NT आहे, VJNT आहे. काय सांगाल, सरकारला हे कसं आव्हान आहे या सर्वांना सांभाळणं, किंवा ही मोठी वोट बँकच्या दृष्टीनं देखील काही नेते जे आहेत ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं त्या ठिकाणी पोळी भाजते असं देखील आपण म्हणू शकतो. मात्र आता मराठा आणि OBCमध्ये मोठा संघर्ष राज्यात दिसून येतोय, सामाजिक स्वास्थ्य महाराष्ट्राचं बिघडतंय. आरक्षणावर आपली काय भूमिका आहे आणि कसं विश्लेषण कराल? शेवटचा प्रश्न.
आरक्षण हे प्रत्येकाला वाटतंय. आता आम्ही मराठा समाजाच्या माध्यमातून जर पाहायला गेलो तर मराठ्यांना नोकरीसाठी आणि शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे. आम्हाला निवडणुकीकरता आरक्षण नको आहे आणि त्या अनुषंगाने आमचे जरांगे पाटील आणि इतर काही आमच्या संघटना ह्या मराठ्यांना त्या बाबतीत आरक्षण मिळावं ह्याच्या व्यतिरिक्त काय मागत नाही आहेत आणि ते रास्त आहे.
ते सरकारने द्यावं ही आमची भूमिका आणि त्याप्रकारे सरकारने काही निर्णय घेतले पण घेतात, पण दुसऱ्याच्या कुठच्याही आरक्षणाला धक्का न पोचता द्यावं ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
एकूणच आपण बघतोय की माझ्यासोबत राज्याचे फलोत्पादन आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले सर होते आणि ते एकूणच परखड आणि रोखठोक आपली भूमिका मांडण्यात संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. त्यांनी आज दिवाळीच्या मुहूर्तावर दिलखुलासपणे आपल्याशी या ठिकाणी गप्पा मारलेल्या आहेत. त्याच्यातच अनेक राज्यातील आणि देशातील प्रश्नांवर देखील त्यांनी भाष्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Maharashtra.